आई काय मी तुला त्या दिवसापासून बोलीन बोलीन म्हणलं पण बोलणंच नाही होऊन राहिलं. पाय मी कामाला जातो आणि तूही कामाला जातो, हा वेळच भेटत नाही. संध्याकाळी चहा बहीण माय बी थकून जाते, थकून जाते आणि तूही झोपून जातो. आणि मी तर माझ्या लेकराच्या शेजात राहतो, ते पोटच सोडत नाही मला. इकडं चाला पप्पा आणि तिकडं चाला पप्पा, माय देते शिकून त्याने आणि ते लागते माय मागं मग. हा संध्याकाळी आल्यावर इकडं चाला आणि त्या दुकानात चाला आणि चॉकलेट द्या आणि फाकलेट द्या करत राहते नुसतं.
माझ्यासोबत बोलायचं आहे? आता कुठून दिवस निघाला याले माझ्यासोबत बोलायचं आहे? माझ्यासोबत काम पडलं नाही तर कधी मग काम पडतच नाही. अन काय म्हणता?
अहो मी म्हणलं श्वेताच्या माय बापाले आंबाच्या रसाले बोलवतं का नाही बोलवत बा हे म्हणून राहिली मी. आता तिची गाठी गेली तर आपण त्या गाठीतच राहिलो अडकवून आणि राहिलो तिच्या मायबापाले बोलवायचं. आता कधी बोलवायचं मग तिच्या मायबापाले बोलवत नाही का आता? हा
बापा अ तुम्हाला गरजच नाही माईवाली, नाही विचारपूस नाही काही नाही काही, तर काय सांगू मी? अरे किती वेळचं माया मनातल्या मनात मनातल्या मनात आहे, पण तुम्ही आम माय चालूच कुठं देता बापा? आ जवानपासून त्या श्याम्याचं लग्न झालं तेव्हापासून तुमच्या चौघाचाच कारभार आहे ना. आम्ही तर पडलेली वस्तूच आहे घरात. माय बाप म्हणजे तुम्हाला पडल्यासारखेच राहते ना घरात. अन काय तुम्ही हे कराल?
काय बाई तू अशी ह्याकडीच बोलतो निसती, ह्याकडी बोलाले काऊन बोलतो अशी काऊन नाही तर. आता कायचा कारभार झाला आमचा आला सर्व ती असता हाती आहे. हा हाती राहिले तूच तर करतो सर्व. अगं आपलं काही लावायचं तिच्या मायबापाले बोलवायचं नाही बोलवायचं सांग पहिले.
माया हाती आहे? आ त्या बायको दोन शब्द बोललेले तुले सहन होत नाही. आ मलेच बोलता तू उलटा बोलाले. ते कुठेही जाते कुठेही बसते, त्या पोरीले शिकून राहिली आता नवीन आली ते सुन वायरी तिले बी. आ बायकोला थोडस डपटत नाही, बोलत नाही, झाकत नाही ठेवत काही नाही ना. सांगू राहिला मोठा आणि मलेच म्हणतं म्हणते.
बहीण माय बिन तर झालं होतं वाला चालू आई. हा त्या शाईवरच काऊन येतं तू तुझी गाडी त्या शाईवरच काऊन अटकते म्हणजे एवढं समजत नाही. काय तरी करते होते. हा आता दोन बायासोबत जाऊन बसते तर बसू दे ना बसते तर. हा काय तुला हे होऊन राहिलं तर बसन नाही का बाई जोडं बाई? तू मोठं हे आहे एवढं बारीक नाही पाहिजे बा. मी तिला मनाई नाही करत कुठं जा रे या रे, आणि तू हे काय होईतो हा बसते तर. आणि ते काय बिघडवते त्या शेताले, काय बिघडवून तिला समजत नाही का? तिला अक्कल नाही का त्या शेताले? तिच्यापेक्षा जास्त शिकलेली आहे ती वाली, शिकलेली राहिली ते काय बिना अं, हे काय शिकवून तिले तेच आणखी हुशार आहे. मग चांगली शांतता आहे घरात, राहू दे आई, शांतता काय नाही बिघडून राहिली तू? हा त्याच्या मतानं त्या इकडं बसते तिकडं बसते, अहो बसू दे, गावातच बसते, येता याच्या बाहेरही जात नाही बरं पण. हा गावात तर जाऊ दे आणि बसू दे ना मग, बाहेर जवळच बसते ना. आता तू नाही बसत का बाहेर जवळ?
असं एवढी सूट दिली बायकोले म्हणून तर चढली रे डोक्यावर, ते बसली ती आल्या डोक्यावर. आणि मग नवऱ्यालाही मोजत नाही ते, काही काही बोलते मग नवऱ्याले बी बोलाले. आ कमी बोलते ते, असा ना तसा ना तसा ना तसा. आ कमी बोलते का रंगारंगाची तुझी बायको तुले बी?
हा बोलते बोलते तर बोलते, मी काही कमी नाही बोलत तिले, बोलते तर. तू पहिले सांग त्याला बोलवायचं आहे का नाही बोलवायचं आहे मला एवढं सांग पहिले.
बोला थांब थोडासा, एकादशी होऊ दे. एकादशी झाल्यावर बोलून घेजो. म्हणजे एकादशी झाल्यावर रविवार पावरून मग भाजी माझी मटण फटन घेऊन येऊ आणि आंब्याचा रस. हा आहे ना कपडे मपडे, कपडे काही घ्या नाही लागत, फक्त त्या पोरीला घ्या लागत आपल्या श्वेताच्या बहिणीले. हा बाकी साड्या आहे माझ्याजवळ. हा चांगली आहे, दोन एक साड्या काढून ठेवतो, एक राणीसाठी आणि तिच्या सासूसाठी. शर्टाचे पीस काढून घेऊ, शर्टाचे पीसच देऊ. हा आता कुठं आहे ते कपडे घे, शर्ट घेतं ते शर्टाचे पीसच देऊन देऊ. आणि टावेल एक एक त्याच्यावर. आणि त्या पोरीले घ्या लागन मात्र हजार एक रुपयाचा ड्रेस घ्या लागन त्या पोरीले. काय नाव आहे त्या पोरीचं तर श्वेताच्या बहिणीले.
बरं तसं करू. एकादशी कधीची आहे वा?
सहा तारखेची आहे ना रे एकादशी, आठ तारखेला रविवार येते तर रविवारी बोलून घेऊ त्याले. हा निपटवून टाकू सकाळी सुधी. हा ते काही राहणारे लोक नाही वय, ते काय राहते नाही, आता निपटवून टाकू.
रोट्या बनवशील काय बा आई मग?
नाही रे बापा, रोट्याची झंझट नको लावू तू माय मांग. आ घनश्याम्या, कारण की माय हात लय दुखून राहिला. आ दुखाले पहिलेच पडली मी त्या लग्नात याच्या श्याम्याच्या, तेव्हापासून हाताले काय गॅप पडला का काय पडला लचक, तर ते हातानं होऊनच नाही राहिलं. आणि त्यातल्या त्यात आता हे डोबाले जातो ना तर ठणकून राहिला अजून. हा जास्तच मी काही रोट्या फोट्या बनवत नाही. हा पोया पोयाच बनवायला लावतो त्याले, मटण बनवायला लावतो पोया. आणि काय बनवते त्या दोघी आहे, ती बायको ना ते श्याम्याची बायको, दोघे जणी पाच बसन काय बनवायचं आणि काय नाही तर.
काय दुखते का हात तुझ्यावाला? रोट्या बनवता येणार नाही तुला?
काय डुकरेले त्याले मांड्याचं येऊन पडलं. हा मांडे बनवताना येणार का म्हणते, हाताचं नाही येऊन पडलं मायच्या. हा
<laughs> नाही हो, असं नाही. <laughs> तू बी अशी आहे आई. जाऊ दे, चल मी कामाला जातो. तू यासोबत बोलायचं होतं म्हणून बसलो मग मी. चल झालं असं, शाईनं माझा डब्बा बनवला असेल, चल जातो मी कामाला. तू नाही जात काय वाच?
जातो ना, मरतो ना जाऊन तिकडं वावरात. हो का नाही हो मायाकडून? मग आता दोन दोन पोट्टे असून कोणत्या कामाचे माय?
अहो तर तुला जायच कोण म्हणते बा? हा जाय को म्हणाले नुसती किरकिर किरकिर घालत राहतो नुसती तू आई. बबिता, तुझ्या जवळचे हजार रुपये दे बरं मला, काम आहे मग नंतर देतो मी एक दोन दिवसांनी तुला वापिस.
कुठं आहे हो माझ्याजवळ पैसे व? हा पैसे राहिले अ, त्या दिवशी दिले तुम्ही ते हजार रुपये द्यायचेच आहे मायवाले. आणि आता भिशी येते भराची, आ आणि बचत गटाची येते, आणि तुम्हाला कुठून देऊ मी? कुठून द्या आले? इकडून तिकडून कामाचे आले तर तुम्ही तर आठ दिवस झाले एकही रुपये दिला नाही द्या आले. सारे मायात चालले घरात निसते. त्या पोरीची फी अर्धी भरली ना अर्धी भरा भरलीच नाही. ते मागच्या महिन्याचे काढून आणले होते पैसे तर लाडकी बहिणीचे. हा आणि तुम्ही कु- कुठं टाकून राहिले हो पैसे? कुठे गेले तुमचे पैसे? एकही रुपया घरात दिला नाही तुम्ही.
अहो माय मायवाला आता काय सांगू तुले. हा बबी ते माय ना कानी हे गिराईक बरोबर आहे नाही ना, तो माल कानी माय चालूनच नाही राहिला, कमी भावात विका लागून राहिला. मग एवढे मोठे कॅरेट आणले आणि त्यातला अर्धा गेला ना अर्धा कमी भावात विका लागला. आता एकादशी आहे तर काय माहित का, आता एकादशीला माल घ्यायला पैसेच नाही माझ्याजवळ, एवढे पाहिजे असे. आता उधार उधार माल आणून त्याचे द्यावं लागेल ना, नफा काही येऊन नाही राहिला काही, त्याच्यामुळे तुले दिले नाही मी, नाही तर आले तर देतो ना तुले मी.
हो आता तुमचं नेहमीच गाणं आहे. आ मला नफा नाही येऊन राहिला आणि मायवाले सारवे तोट्यातच चालले, तोट्यात चालते करता काय त्याची मग ते देणं सोडून तो धंदा न पाणी नाही येईन ते. आ नाही उडत तुम्हाला पैसे तर दुसरं काही पहा, दुसरं काही पहा रे. आ वावरातली कामं करत जा एखादी. काय ते इथे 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 नुसते एक रुपये भेटत नाही त्याच्यातून काही नाही ना, नुसते त्याच्याच मागं लागता. आ दिवसभर म- मालाचे निघते ना, मालाचे मालाला देऊन देऊन देत आणि नफा काही निघतच नाही. इथं आम्ही घरी काय मातीचे ढेकलं खाऊ मग आता झालं मी माझ्याकडून होतही नाही तरी बायाच्या मागं जाऊ जाऊ मायाच्या मागं जाऊ जाऊ आता अं, हे करून राहिली मी इथं. आ असले नसले घरात लावतो, असले नसले घरात राहतो, इकडून मागतो तिकडून मागतो, बाईले मागतो रोज नेहमी नेहमी तुमच्या घरानं कोण ऐकणार आहे? आ पानसट झाली मी सारेल पैसे मांग मांग उधार.
उडवच्या बहीण माय बिन तू बी my मजा. हा माय वाईट दिवस चालू आहे. हा तर वाईट दिवसात बायको साथ then म्हणतो तर बायकोही मला टोमणे मारते ना बोलते. हा काय कामाचं हे असं, तुझ्याकडून अपेक्षा करतो तर तू मला अशी बोलून राहिली हो.
घरात काही असलं नसलं सर्वच पाहा लागते मले. आ पाहिले हा काय नाही लागत घरात, किती महागाई वाढली, सर्व महाग झालं, महाग आले. तुम्हाला काय इथं म्हणाले मला साथ नाही देत बायको, मला साथ नाही देत बायको म्हणाले. आ कोणतं साथ देणार आहे? उपाशी राहू आता लेकराले उपाशी ठेवू आणि सारेलेच उपाशी ठेवतो. माई आले न गेले, आ सर्व घरात चालले जाते आणि वरून तुम्ही मला पैसे मागून राहिले. आ तुम्हाला नसन जमत ना ते, नाही जमत असन ना त्या धंद्यात निघत नसन ना तर सोडून द्या पिंकीचे बाबा, दुसरे इकडं पा, काही नाही होत तो धंदा न फंदा द्या सोडून. आ नसन निघत तर.
आपण एखादा मान धंदाही बंद करता नाही येत ना, कर्जवाले आता माया वांग कमसे कम चाळीस एक हजार रुपये आहे ना लोकांचे बाकी. एखादा मान धंदा बंद केला तर कर्जवाले लोक घरी येन ना आपल्याला त्रास then ना मलेच. हा आता चालू गाडी ठेवली तर त्याला वाटते तरी चालू आहे बा, दे ना आज ना उद्या. हा तेवढे त्याचे खंडूच दे, मग पाहतो लागे दुसरं काही.
तुम्हाला हजार रुपये कायले पाहिजे, कायले पाहिजे तुम्हाला हजार रुपये? काय धंदा करता तुम्ही ना हजार रुपये नाही आहे तुमच्याजवळ.
अहो मालाले जातो म्हटलं मी, माल पाहतो म्हटलं कमी जास्त याच्यात भेटला. आता एकादशी आहे, एकादशीले माल खपते चांगला, तर पाहतो म्हटलं काही केळ मेळ घेतो ना आंबे घेतो काही. हा तर उधार पाधारच पाहतो एखाद्या ओळखीनं, म्हणून दे बा म्हणलं, माझ्याजवळ आहे नाही पैसे. हा त्या याचा टेम्पो घेतला आपल्या त्या याचा संजू भाऊचा, तर त्या संजू भाऊच्या टेम्पो देतो म्हणे हो दोन एक दिवसासाठी चालवाले, तर पेट्रोल पाणी तर टाका लागेल ना आपल्याला त्याच्यात ते डिझेल विझल.
काय करावं रे बापा, डोकं फोडाची वेळ आणली तुम्ही मायावर. काय करावं बापा, तुम्हाला सांगू सांगू थकून गेली मी. सोडून द्यावं ते, सोडून द्यावं ते, दुसरं काही करा, दुसरं काही करा, तुम्ही नाही ऐकत आणि काही नाही. माझ्याजवळ नाही आहे बा हजार रुपये, तुम्हाला सांगतो. पिंकीचे बाबा तुमच्या मायजवळ असं पिशवीत गिशवीत तर पा आणि मागा त्याईले. माझ्याजवळ नाही आहे, त्याच्याजवळ राहते, त्याईले मागा.
व बबिता, आई जवळ नाही आहे. पहिले तिच्याच जवळ गेलतो, तिच्या पिशवीत काहीच नाही आहे पैसे. मग पन्नास रुपये दिसले मले आणि ते चिल्लर दहाचे कलदार दिसले दोन तीन, काहीच नाही आहे तिच्याजवळ पैसे. बहिणीले मागून दे हजार रुपये, झाले का मग वापस देऊन देईन मी.
लय आहे जी माया अंगावर पैसे, मग तीन चार हजार रुपये असन तिचे वाले.
लाडक्या बहिणीचे भेटले असेल ना मग त्याच्यातले तरी दे.
लाडक्या बहिणीचे आलेच नाही अजून, माहित नाही कधी येते आणि कधी नाही. तर मी ते आले तर हिची अर्धी फी राहिली भरायची तर ते देऊन देईन म्हणलं. आ तुमचं मंदातच टेम्प टाकलं तुम्ही. आता आले तर आले असते तर दिले असते, पण आलेच नाही ना ते. गावातून काढून दिले असते लागेच कोणाजवळून उसने पुसने घेऊन.
ते दे ना हो, आता काय घरी राहू का हो मी? हा घरी राहू का हो? गाडी बंद ठेवू का आता? एका दिवशी चांगला माल खपते, दे ना हो.
आमा बापा पाहतो एखाद्या जवळ.
बाबा माया गुल्लर मध्ये आहे, देऊ का मी तुम्हाला पैसे? माया गुल्लर मध्ये लय मोठे कलदार कलदार आहे.
हं, तू म्हणलं तेवढंच लय आहे रे बा पिंकी. हा पाय एवढीशी पोरगी आहे पण किती समजते तिले बापाचं दुःख. हा.
चंदा, अय चंदा वा चंदा,
काय झालं हो बबिता, निघाले काय हो बाया? आ झालं हो मायवालं, झालं सर्वच झालं मायवालं. बसली होती मी, म्हटलं आवाज देन तर निघीन बाई. भाकर बांधी सगळंच बांधलेलं आहे मायवालं. निघाले का बाया? पण वेळ तर वाहतच आहे हो अजून.
नाही हो बाया निघाल्याच नाही बिचारे. एक काम होतं हो चंदा, तुझ्याकडं करशील का हो माय काम?
कोणतं काम होतं सांग ना, करीन ना. माझ्याकडून झाल्यावर करीन, नाही तर काय करीन बापा. आ एकमेकीच्या कामी नाही पडू तर काय फायदा मग, आहे का नाही? बोल ना, कोणतं काम होतं?
हो बिचारे चंदा, पैशाचं काम होतं, पैसे पाहिजे नव्हते हो, हजार रुपये असन तर दे ना हो तू तुझ्याजवळ. मग लाडकी बहिणीच्या आल्यावर देऊन देईन, नाही तर कामाच्या आल्यावर तरी देऊन देईन बिचारे. आ घरात लगेच कमी जास्त करीन आता कसंही बी, त्या पोरीची फी आहे तर ते भरीन म्हटलं नंतर. दे ना हो मला हजार रुपये. पिंकीचा बाप मागून राहिला बिचारे त्याले का नाही ते कोणत्या तरी गावाला चालले ते माल पाले, तर त्या संजू भाऊचा टेम्पो घेऊन, तर त्याच्यात का नाही डिझेल गिझल आहे नाही टाकाले, तर पाहिजे नव्हते म्हटलं, तर दे ना हजार रुपये असन तर मी देऊन देईन तुले कामाचे आल्यावर. आ हे बिचारी भिशी नाही निघाली हो, ज्याला जरूरत नाही त्याची भिशी निघते बिचारे, त्याचे नावं निघते. आता ह्या महिन्यात माहीत नाही कोणाचं निघते आणि कोणाचं नाही, तर माया तरी निघालं पाहिजे ना ह्या भिशीत माय नाव.
आता तुले बहाणा करूशा वाटत नाही हो मले बबिता. हाय गे बिचारी माझ्याजवळ हजार रुपये. हा पण त्या पोरीसाठी ठेवले हो मी ना.
आपल्या हे सोनम आली का नाही, ते आहे म्हणा पंधरा दिवस आहे इथं. पण तिने म्हटलं आता एवढ्या दिवसाच्या बाद आली, त्याच्यात अजून दोनशे तीनशे रुपये चांगला ड्रेस देईन म्हटलं तिने घेऊन. ड्रेस तर घालतच नाही बाई ते. ते मामी म्हणे मध्ये द्या आणि तर कॅपरी घेऊन दे जा म्हणे, तो कापरी काय कोणता जीन्स होय तो बापा तो कापरी ते द्या म्हणे घेऊन, तर देईन बाई म्हणलं मग मी. हा तर तिच्यासाठी ठेवले हो बाई मी बबिता. आता तू देशील काय मग मला लवकर आणून? हा हो बबिता.
पण ते एक तरी पैसा ठेवला का हो मी ना? आ देतो ना बिचारे आणून. मायवाले बिशीत लागली तर बिशीत देईन, नाही तर मग मी कामाले कामाचे आले तर देऊन देईन बिचारे. पण तू हे पहिले देऊन देईन मी, माझ्या घरचं राहू देईन जे आहे ते, पण तुले देऊन देईन बिचारे मी तुवाले पैसे. पंधरा दिवस बाकी आहे ना अजून, लाडकी बहिणीचे आले तर त्याच्यातले देऊन देईन. तसं गिसं काही नाही हो, पण आता नाही का त्या माणसाचा माल पाहिले चालले, अजून घरी बसन बिचारे, इकडून तिकडून चालले कामावर, तर एकही रुपया देत नाही हो मला ह्या माणसाने, लय पागल केलं बिचारे.
बरं थांब, मी लपून ठेवलेले आहे पैसे, पोट्टा आहे घरी. हा हे वाला रोशने मी देतो त्या घरी आणून बरोबर. रोशने आहे घरी, त्याच्यात एकटा काढता नाही येत, त्याच्यात एकटा काढले तर मग तो काय म्हणते, आई त्याजवळ तर पैसे हाय व, आणि नुसती मलेच मागत राहतं म्हणते पैसे. हा त्या पोट्ट्याच्यात एकटा काढता येत नाही मला पैसे, त्याला जाऊ देतो आणि मग तुला काय नाही सोबतच आणतो मी त्या घरी आणून देतो पैसे लागेच. हा
बरं ठीक आहे मग दे आणून. हा तो माणूस बसलेला आहे बरं, आम्हाला पाठवलं त्यांना पैशासाठी, तर दे मग लगेच आणून. हा
आता ते निघणारच आहे कॉलेजासाठी माय पोरग आणि मायवाली बाशी. आता ते जेवून राहिली पोरगी, तयारी झालीच आहे तिची, दोन चार घास खाऊन राहिली, निघतच आहे ते आता. साडे दहाची गाडी नाही का हो, त्यानंच जाणार आहे. मी लगेच आणून देतो तुले तिकडल्या तिकडूनच. हे गेले का दोघे जण?
दे बाई आणून मग. आणजो चंदा.
मागच येतो.
आजी इथं येऊन बसली मी वावरात जासाठी, आता बाया निघणच बा म्हटलं, चला झाडाखाली बसावं म्हटलं. बुडा मोठी हे लावते मग, हा cut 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 चायचंच मागते मग, नुसता चायच बनवून, म्हणून चालली आली इकडं थैला घेऊन मायावाला. निघते जी आता, झाला साई वेळ, निघत नाही तर काय. तर मला बाई येणार नाही आहे जी. हा ते म्हणे दवाखान्यात जातो म्हणे मी, इथे येणार नाही आहे ते.
माय हो का, काऊन काय झालं त्याले निर्मला बाईले?
का बरं ते उसन भरली म्हणते बापा, उसन भरली म्हणते का पाठीत चमक आली म्हणते, तर दवाखान्यात जात आहे.
चांगली बस ना वा, चांगली बस ना बिचारे, हालू नको ना गाडी, डुलडुल हालून राहिली तू, हालतो तो हालू नको. टू साईड बसायला पाहिजे होता तो टू साईड नाही बसली न काही नाही.
निर्मलाबाई चालली बाई दवाखान्यात तिच्या पोरासोबत.
साडी घालून आहे ना रे, साडी घालून असल्यावर कुठं दोन टाक टाक म्हणतो रे मला तू.
गाडी सारी कडावर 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 होऊन राहिली. हा एका साईडनं सर्व आईचं वजन चाललं. हा कसं करावं चहा बहीण माय पिन तर. आई हालू नको बरं, हालू नको, पडून जाशील व आई व.
राहू दे बापा, नाही तर ऑटोनं चालली जा तुम्ही. टू साईड बस म्हणते, टू साईड. साडीवर आता लोकायले हे दाखवतो मी माई साडीवर तर करून आता.
बरं बस बस, चांगली बस, पकडून बस मात्र.
थांब बापा, मध्ये हे साडी थोडीशी सवारू दे आणि बसू दे बरोबर. पडली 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 सुरजा पडली मी, सुटली सुरजा पडली मी खाली, पडली पडली. आई वो लागलं वो बापा.
माय आई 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 खाली पडली.
माय निर्मलाबाई पडली व. आओ आओ कौसुबाई, निर्मलाबाई पडली, चला पकडा पकडा दिले.
पडली माय पडली व, मला लय लागलं व. अन्न अन्न ते लय लागलं व ते.
अशी कशी पडली हो बापा तू? बरोबर पकडून नाही बसली. उठ उठ लवकर उठ उठ उठ. थांब दे, पकडाजी पकडाजी तिकडून. कौसुबाई पकडा बरं.
अहो, साडी सरकारी गेली बिचारे, धपकनच पडली खाली. गाडीत पदर नाही जाव म्हटलं तर पडूनच गेली व, उडाली गेली साडी तर समोर.
अहो, आई उठ उठ, अशी कशी पडली तू? थांबव थांबायला लावायला पाहिजे ना तिने माझी गाडी. हा थांबायला लावा नाही लागत होती का?
लय लागलं मले.
बरं, उठ बरं बाई. मग मग आता कसं करावं, उचलतही नाही आपल्याला. उठ हो बाई निर्मला बाई, थोडंसं पकडा बरं चांगलं. इले हम्म, ताकद लावून पकडा लागते बाई निर्मला बाईले. पकड पकड रे तिकडून. सूरज तू चांगला पकड बरं, पकड. हा उठ उठ, थोडीशी उठायचा प्रयत्न कर. उठ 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 थोडीशी निर्मला बाई, उठ, लय लागलं असून उठ.